आणि आता बातम्या वारी संदर्भातल्या. आळंदीमध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय, त्यामुळे इंद्रायणी नदीच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झाली आहे. भाविकांनी इंद्रायणी नदी पात्रामध्ये उतरू नये असं आवाहन प्रशासनानं केलं असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळतंय. एनडीआरएफ आणि पोलीस प्रशासन या ठिकाणी तैनात करण्यात आलेलं आहे. याचा आढावा आमचे प्रतिनिधी रोहिदास गाडगेंनी घेतला, बघूया.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा आज आळंदीतून प्रस्थान ठेवलंय. याच निमित्ताने वरुण राजाचं मोठं आगमन या ठिकाणी झाले. पहाटेपासून मुसळधार पाऊस सुरू आहे, त्यामुळं इंद्रायणी नदी ही दुथडी भरून वाहते. त्यामुळे आळंदीमध्ये वारकरी जो आहे तो आळंदी तीरावरती येऊन स्नान करून माऊलींच्या दर्शनासाठी जात असतो. मात्र नदीचं पाणी हे अगदी पायऱ्यांपर्यंत येऊन ठेपलंय. वारकऱ्यांमध्ये एक वेगळा उत्साह आहे. मात्र प्रशासनाकडून आवाहन करण्यात आलेलं आहे, नदी पाणी पात्रामध्ये पाण्याची पातळी वाढत आहे, पाण्याचा वेग वाढल्यामुळे या ठिकाणी नदी पात्रात उतरू नये यासाठी खबरदारी घेतली जाते. एन डी आर एफचे जवान असतील, पोलीस प्रशासन असेल, हे या ठिकाणी तैनात करण्यात आलेलं आहे. मात्र दरम्यान वारकऱ्यांमध्ये एक माऊलींच्या वारीचा एक उत्साह आहे आणि या उत्साहाच्या उत्साहामध्ये सहभागी होऊन या वारी सोहळ्याचा आनंद लुटतायत. त्याचबरोबर वरुण राजाच्या आगमनानेही आनंद व्यक्त करतायत. Rohidas Gadge, Saam T V news, Alandi, Pune.